सर्व पालकांना व सर्व विद्यार्थ्यांना माझा सप्रेम नमस्कार. मी हर्षाली भंडारी घेऊन आली आहे the most best option of a private university in Pune. जर पुण्यामध्ये शिक्षण करायचं आहे आणि टॉप प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन बुक करायचं आहे with best placement, best facility, all of the global certifications आणि the most important point मायक्रोसॉफ्टचा tag, तर हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकूण एक डिटेल सर्व काही मिळणार आहे या एका महत्त्वाच्या कोर्सबद्दल. जसं की सगळ्यांना माहिती आहे, कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग हे या फ्युचरचं the most demanding branch आहे. का बरं हे मोस्ट डिमांडिंग ब्रांच आहे? बरेच लोक म्हणतात की या ब्रांचला सॅच्युरेशन आलं आहे. बरेच विद्यार्थी असे म्हणतात की अरे जॉब्स चालले आहेत. बरेच विद्यार्थी असे देखील म्हणतात की सॅलरी कमी होईल. आणि सगळ्यात सोपी गोष्ट, खूप लोकांचा हा दृष्टिकोन असतो की अरे खूप जास्त ओव्हर रेटेड आहे किंवा खूप जास्त गर्दी आहे, मग हे मोस्ट डिमांडिंग ब्रांच कसं काय बरं? तर मी तुम्हाला आज एक पिरामिड एक्सप्लेन करते. पिरॅमिड आणि कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग हे एक खूप रिलेटेबल टर्म आहे. आता हे एवढं रिलेटेबल का आहे बरं? पिरॅमिडचे जे खाली राहणार, म्हणजे एक ट्रायंग्युलर पिरॅमिड तुम्ही लक्षात ठेवा, जे पण या पिरॅमिडच्या खाली राहणार कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग फक्त कोर्स सॉफ्टवेअरच्या नॉलेजवरती, त्यांना job opportunities ten hundred percent नसणार आहे. पण जे पण या पिरॅमिडच्या ह्या टोकावर असणार आहेत त्यांचे जॉब ऑपॉर्च्युनिटीज, त्यांचे फ्युचर ऑप्शन्स आणि त्यांचे पॅकेजेस ॲज वेल ते कुठे ना कुठे स्काय is the limit इथेच टच करणार आहेत. तर असे कुठले जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत जे कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगमध्ये खूप डिमांडिंग आहेत? सगळेजण म्हणतात सी एस करायचं आहे, सी एस करायचं आहे, सी एस करायचं आहे, पण नेमकं सी एसमध्ये करायचं काय असतं ही गोष्ट तुम्हाला कोणी नाही सांगत. ना कुठला यूट्यूबर सांगतो, ना कुठलं शिक्षक सांगतं, ना कुठलं कॉलेज सांगतं. आता हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा की सी एस करायचं आहे, पण नेमकं सी एसमध्ये जॉब कुठे असणार आहे, कारण की तुम्ही आज नाही चार वर्षानंतरनं पासआउट होणार आहात. सो सी एसमध्ये जॉब कुठे असतात, सी एसमध्ये प्लेसमेंट कुठे मिळेल आणि सी एसमध्ये फ्युचर आहे तर ते फ्युचर कुठे आहे, या प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सी एस ही जी खूप डिमांडिंग ब्रांच आहे, सगळ्यांना माहिती की ए आय खूप डिमांडमध्ये आहे. ए आय का बरं डिमांडमध्ये आहे? कारण की आता आपण चॅट जी पी टी वापरतो, आपण बरेच वेगळे वेगळे टूल्स वापरतो, एक्सेल वापरतो, कोडिंगचे टूल्स वापरतो, प्रेझेंटेशनचे टूल्स वापरतो, म्युझिक आणि बरेच असे वेगवेगळे टूल्स वापरतो. तर ए आयनी काय केलं या टूल्ससाठी? ए आयनी काय केलं आहे तर या सगळ्या टूल्सचं एक ऑटोमेटेड व्हर्जन तयार केलं आहे. सो जिथं एका माणसाची गरज नाही आहे, एक सॉफ्टवेअर ते सगळं काम करू शकतं जे की नॉर्मली एक सॉफ्टवेअर इंजिनियर करत होतं. सो सॉफ्टवेअर इंजिनियरची गरज आहे का बरं फ्युचरमध्ये? तर इतकी जास्त नसणार आहे. का तर ए आयनी त्याची प्लेस टेक ओव्हर केलेली आहे, because that process is repeated आणि मॅन्युअली ती करायला गेलो तर वेळ लागतो, पण ए आयनी जर करायला गेलो तर ती चुटकीमध्ये होऊन जाते. सो आता असे कुठले जॉब ऑपॉर्च्युनिटीज असतील किंवा जॉब पर्स्पेक्टिव्ह असतील ज्याचा विचार आपण करायला पाहिजे. आता आजच आपण बघू शकतो, हे जे संपूर्ण जग आहे हे पूर्णपणे डिजिटलायझेशनकडे वळलं आहे. डिजिटलायझेशन म्हणजे काय? सगळं काही ऑनलाईन झालं आहे. कुठली पण शाळा बघा, कोचिंग बघा, ऑपॉर्च्युनिटीज बघा, ऑफिसेस बघा, अशा वेगवेगळ्या गोष्टी सगळ्या काही डिजिटलाइज झाल्या आहेत. म्हणजे काय की हा जो डेटा नावाची गोष्ट आहे, हे डेटा कम्प्लिटली ऑनलाईन झालेला आहे. डेटाचा भाव पुढच्या तीन ते चार वर्षांमध्ये गोल्ड, प्लॅटिनम आणि डायमंडपेक्षा देखील खूप वरती असणार आहे. असं का? तर मोठमोठे बिझनेसेस, मोठमोठे ऑफिसेस, इंडस्ट्रीज या सगळ्या गोष्टी एकच गोष्टीवरती रन करतात, ते म्हणजे काय तर हा डेटा. आता तुम्ही म्हणाल की डेटा सायन्स घेऊ का? तर नाही, डेटा सायन्स देखील ए आयनी कम्प्लिटली ऑटोमेटेड केलेला आहे. तर आता असं काय जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे जिथं ए I take ओव्हरच नाही करू शकत प्लेस? तर सगळ्यात पहिलं, आता हा डेटा तर सगळा डिजिटलाइज झाला आहे, तर या डेटाला एखादी कुठली ना कुठली सिक्युरिटी तर लागणारच, बरोबर की नाही? तर हे डेटाचं सिक्युरिटी याला आपण काय बोलतो तर सायबर सिक्युरिटी. जसं की आपण बघू शकतो, रोजचा जो सायबर क्राईमचा जो रेट आहे तो कुठे ना कुठे डेली बेसिसवरती जे सायबर क्राईमचे केसेस रिपोर्ट होतात ते आहे साधारणतः कुठे ना कुठे five to ten thousand, depends city to city. जर आपण पुण्याचीच गोष्ट केली तर पुण्यामध्ये seven thousand plus daily cyber क्राईमचे cases report होतात. वेगळे वेगळे डेटा स्कॅम्स, Instagram स्कॅम्स, खूप असे बरेच स्कॅम्स रिपोर्ट होतात. तर या डेटाला सिक्युरिटी आहे का? तर नाही. तर या डेटाची सिक्युरिटी कोण करतं? तर एक cyber forensic engineer, in simple cyber security specialist. So he cyber security इतकी महत्त्वाची असणार आहे का फ्युचरमध्ये? तर हो, कारण की हा अख्खा डेटा हळूहळू सगळं डिजिटल होत आहे, तर या डेटाला सिक्युरिटी तर लागणारच, बरोबर की नाही? तर या डेटाची सिक्युरिटी कोण करतं? तर एक सायबर सिक्युरिटी इंजिनियर करतं. सायबर सिक्युरिटी इंजिनियरचे काय काय जॉब ऑपॉर्च्युनिटीज असतील? कुठलीही कंपनीवरती तुम्ही बोट ठेवा, त्या कंपनीमध्ये डेटाच्या सिक्युरिटीसाठी एक सायबर सिक्युरिटी इंजिनियर तरी मिनिमम लागतंच. डिफेन्स जॉब्स म्हणा, प्रायव्हेट जॉब्स म्हणा, स्टार्टअप्स म्हणा, बिझनेस म्हणा किंवा स्वतःचा सेल्फ डेटा प्रोटेक्शन का असेना, या सगळ्या गोष्टींना कंट्रोल करणारी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे सायबर फोरेन्सिक स्पेशलिस्ट किंवा सायबर सिक्युरिटी इंजिनियर. सो एक गोष्ट तरी लक्षात ठेवा, हे सायबर सिक्युरिटी चार वर्षानंतरनं डिमांडिंग असणार आहे म्हणजे आहे, कारण की ए आय इथे जागा घेऊ शकत नाही. सायबर क्राईम काय आहे, कसं आहे, टॅकल कसं करायचं आहे, तिथे ए आयला जागा नाही आहे. तिथे अजूनसुद्धा आणि पुढचे कमीत कमी दहा ते वीस वर्षसुद्धा मॅन्युअलच वर्क असणार आहे.
सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट आहे A I M L, artificial intelligence and machine learning. आता याच्यामध्ये काय असतं, तुम्ही बरेच वेगळे वेगळे ए आयचे टूल्स वापरता. कधी विचार केला आहे का की मी एखादा ए आयचा टूल बनवला तर एखादा असं टूल जे तुम्ही स्वतः बनवताय लोकांच्या कामांसाठी, असं एखादं गोष्ट जे तुम्ही सिम्प्लिफाय केलेलं आहे एका ए आयच्या मदतीने. सो वेगळे वेगळे ए I tools बनवणं, एखाद्या मशीनला किंवा प्रोडक्टला ए I through train करणं, त्यालाच आपण म्हणतो मशीन लर्निंग. मशीनला ए I through train करणं, ज्याला की कम्प्लीट ऑटोमेशन देखील बोललं जातं, प्रोसेसला ऑटोमेटेड करणं. सो ही गोष्ट कशामध्ये येते? ए I am एलमध्ये येते. नेक्स्ट कुठलं आहे? ए I D S. आता ए I D एसला एवढे जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत का? तर नाही. जसं की मी आधीच बोललो, yes there are job opportunities, पण कुठल्या पद्धतीत आहे? हे जे डेटा सायन्स असतं, डेटा ॲनालिटिक्स असतं, त्याला तुम्ही ए आयच्या मदतीने कसं करू शकता या गोष्टीला डिमांड असणार आहे. मॅन्युअली कसं करू शकता या गोष्टीला डिमांड नसणार आहे. का? तर ए आय आपलं काम जे आपण चार आणि पाच तासामध्ये करतो ते मिनिट्समध्ये करतं. म्हणूनच ए I with data सायन्सला डिमांड असणार आहे, प्लेन डेटा सायन्सला डिमांड नसणार आहे. ए आयचा वापर प्रत्येक गोष्टीमध्ये करणं हे खूप महत्त्वाचं झालं आहे. Last but not the least, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुढच्या येणाऱ्या जनरेशन्समध्ये पीपल्सला हे नको आहे की तुम्ही कुठला कोड लिहिताय किंवा कुठलं कॉन्टेंट किंवा कुठलं इन्फॉर्मेशन आम्हाला देताय. लोकांना हवी आहे क्रिएटिव्हिटी, लोकांना हवी आहे इनोव्हेशन. कारण की क्रिएटिव्हिटी आणि इनोव्हेशनचा विचार ए आय करू शकतं का? तर नाही. ए आयला बनवणारं जे क्रिएटिव्ह माइंड आहे हे कुणाचं आहे? एका ह्युमनचंच आहे. म्हणून क्रिएटिव्हिटी आणि इनोव्हेशन या सेक्टरमध्ये कधीच ए आय येऊ शकत नाही. का? तर जो विचारकोण, जो दृष्टिकोन असतो तो एका माणसाचाच असू शकतो. माणसाची जी बुद्धिमत्ता असते ती कधी पण कुठलं ए आय घेऊ शकत नाही. म्हणून क्रिएटिव्हिटी आणि इनोव्हेशनचं फील्ड हे खूप डिमांडिंग फील्ड असणार आहे. तर या फील्डमध्ये आणि सी एसला जोडून असं काय जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे बरं? तर A R V R. What is this A R V R? Artificial and virtual reality. आता हे आर्टिफिशियल आणि व्हर्च्युअल रियालिटी म्हणजे काय? कधी तुम्ही एका गेम झोनला गेल्यात, ते व्हाईट कलरचा गॉगल तुम्ही घालता, हातात एक नॉर्मलशी बॅट पकडता आणि असं अज्युम करता की तुम्ही एका मोठ्या ग्राउंडवरती क्रिकेट खेळत आहात. ही गोष्ट I know बऱ्यापैकी स्टुडंट्सनी रिअलाईज केली असेल आणि एक्सपिरियन्स देखील केली असेल. बऱ्याच वेगळ्या वेगळ्या कॉलेजच्या फेस्टमध्ये आपण गॉगल घालतो, बॉक्सिंग करतो, क्रिकेट खेळतो, हे गेम्सपर्यंत सीमित झालं. पण कधी असा विचार केला आहे का की तुम्ही कुठं ना कुठं तुमचं घर घ्यायला गेला आहात आणि तुम्ही एक गॉगल घातलाय आणि ते गॉगल घालून ती बिल्डिंग तर काय तयार नाही झालेली आहे, पण तुम्ही ते गॉगल घातल्यामुळं तुम्हाला दिसतंय की तुमचं फ्युचरचं घर कसं दिसणार आहे. सो एखादी गोष्ट समक्षात असण्याआधीच ती गोष्ट आपल्याला दिसणं की ॲक्च्युली ती तशी आहे, याला आपण म्हणतो व्हर्च्युअल रियालिटी किंवा ऑगमेंटेड रियालिटी. म्हणजे जी कोड्स थ्रू बनवलेली, जी वेगवेगळ्या क्रिएटिव्हिटी आणि इनोव्हेशन्स थ्रू बनवलेली गोष्ट ती समक्ष आपल्याला दिसायला सुरू होते. ह्यालाच आपण ए आर व्ही आर बोलतो. आणि हा जो फील्ड आहे हा खूप डिमांडिंग फील्ड असणार आहे. हे तर मी फक्त एक एक्झाम्पल दिलं जे की रिअल एस्टेटसोबत रिलेटेड होतं. एखादं प्रोडक्ट झालं किंवा एखादं मशीन झालं. I know बऱ्यापैकी जण हॉलिवूड वगैरेचे खूप सारे गोष्टी बघत असतात. तर तुम्ही असं कधी बघितलंय, ते लोकीवाला जो वेबसिरीज आहे तिथे एक क्लिक केल्यावरती सगळं स्क्रीन समोर दिसतं. बिना स्क्रीनचा डेटा तुम्हाला शोकेस होतो वरवरनं. आणि हा डेटा कशामुळे शोकेस होतो? तर या ए आर व्ही आरमुळे शो होतो. म्हणून हे जे फील्ड असणार आहे हे खूप डिमांडिंग फील्ड असणार आहे. आता तुम्ही बोलाल की मॅम, तुम्ही डिमांडिंग फील्ड्स तर सांगितले, पण हे डिमांडिंग फील्ड्स भेटणार कुठे? असं कॉलेज कुठे आहे आणि कोण आहे जे एवढे भारी गोष्ट ऑर्गनाईज करतंय किंवा आमच्यासाठी असा काही कोर्स काढतंय? तर त्या कोर्सचीच माहिती मी तुम्हाला द्यायला हा व्हिडिओ बनवला आहे. पुण्यामध्ये जर शिक्षण घ्यायचं आहे आणि टॉप युनिव्हर्सिटीमध्ये जर शिक्षण घ्यायचं आहे विथ कोलॅबरेशन ऑफ मायक्रोसॉफ्ट, म्हणजे स्वतः मायक्रोसॉफ्ट तुम्हाला डिग्री देणार आहे, ते पण B Tech Computer Science and Engineering course with two specializations. So मी देणार आहे तुम्हाला आज इन्फॉर्मेशन दोन डिग्रीजची, B Tech Computer Science and Engineering with specialization in cyber forensics and information security आणि second B Tech Computer Science and Engineering with specialization in virtual and augmented reality. आता हे दोन कोर्सेस तर मॅम तुम्ही सांगितले, आम्ही खूप इंटरेस्टेड आहोत, मिळणार काय आम्हाला या दोन कोर्सेसमध्ये? सगळ्यात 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 मोठा बेनिफिट, मायक्रोसॉफ्टसोबत कोलॅबरेशनमध्ये ही डिग्री आहे. So it is not a साधी सुधी डिग्री. स्वतः मायक्रोसॉफ्टच्या कोलॅबरेशनमध्ये जर तुम्ही बी टेकची डिग्री घेत आहात तर विचार करा तुमचं डिग्रीचं वेटेज कुठचं कुठे जाईल. सो एखादा tier two, tier three lower कॉलेजमध्ये सी एस किंवा I T घेण्याऐवजी जर एका नावाजलेल्या कॉलेजमध्ये विथ मायक्रोसॉफ्टचं कोलॅबरेशन जर तुम्ही डिग्री घेताय तर त्या डिग्रीला तेवढा जास्त वॉन्ट वाढणार आहे. सेकंडली, सेकंड इम्पॉर्टंट पॉईंट काय आहे? सगळ्यात दुसरी गोष्ट जी एका माणसाच्या व्यक्तिमत्वामध्ये येते ते म्हणजे की पॅकेज कितीचं लागणार, प्लेसमेंट कितीचं मिळणार. तर या कोर्समध्ये, या डिग्रीमध्ये सेकंड इयर ऑनवर्ड जस्ट तुम्हाला इंटर्नशिपचं स्टायपंड सुरू होतं. सेकंड इयरला नाईंटी थाउजंड, थर्ड इयरला वन पॉईंट फाईव्ह लॅक आणि फोर्थ इयरला टू लॅक टेन थाउजंड. म्हणजे साधारणतः चार वर्षाच्या डिग्रीमध्ये तुम्ही कुठे ना कुठे फोर पॉईंट फाईव्ह प्लस लॅक्सचं फक्त इंटर्नशिपचं स्टायपंड कमवत आहात. सो प्लेसमेंटचं तर काही टेन्शन घेऊ नका. आरामात तुमचं average package ten to fifteen L P A easily असणार आहे. ॲव्हरेज म्हणण्याऐवजी मी लोअर पॅकेजेसच म्हणेल. जर इतकं डिमांडिंग डिग्री करता आहात आणि ते पण मायक्रोसॉफ्टच्या कोलॅबरेशनमध्ये, तर I don't think तुम्हाला दहा लाखाच्या पॅकेजमध्ये तुम्ही सॅटिस्फाईड असाल. सो मिनिमम पॅकेज तर दहा लाखाचं असणारच. Just hope for fifteen and above only.
थर्ड इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला एकूण twenty three global certifications. What is this global certification? म्हणजे इंडियामध्ये आणि पुण्यामध्येच नाही तर all over world the most demanding certification. कुठले कुठले certification? Artificial intelligence, machine learning, data science, cyber security आणि असेच वेगवेगळे महत्त्वाचे ग्लोबल सर्टिफिकेशनसुद्धा तुम्हाला या कोर्समध्ये मिळणार. एकूण किती? तेवीस प्लस सर्टिफिकेशन्स मिळणार. सेमिस्टर वाईज तुम्हाला सर्टिफिकेशन्स मिळत जाणार. याचा बेनिफिट काय असतो बरं? जेव्हा तुम्ही चार वर्षानंतर ना पासआउट होता, जेव्हा तुम्ही रिझ्युमे वगैरे बनवता, सी व्ही बनवता, तर त्या सी व्हीमध्ये तुम्हाला लिहिता येतं की तुमच्याकडे काय काय सर्टिफिकेशन्स आहेत, इंटर्नशिप कुठं केलेलं आहे, किती स्टायपंड मिळालेलं आहे. तर हा असतो याचा benefit. Most fourth important point, तुम्ही रन टाईम प्रोजेक्ट्समध्ये वर्क करणार. हे रन टाईम प्रोजेक्ट्स काय असतं? जे सध्या इंडस्ट्रीमध्ये सुरू आहे, जे मोठमोठ्या कंपनीजला रिक्वायरमेंट आहे, तर अशा रन टाईम प्रोजेक्ट्समध्ये तुम्ही काम करणार आणि तुम्ही कॉन्ट्रीब्यूट करणार आणि याचं देखील तुम्हाला वेगळं रिकग्निशन भेटलं जाणार, वेगळं सर्टिफिकेशन भेटलं जाणार. आता एखादा व्यक्ती असा असेल, मॅम मला जॉब नाही, मला स्टार्टअप करायचं आहे, मला बिझनेस करायचा आहे, तर एट सेमिस्टरमध्ये तुमचं स्टार्टअप रन करायला, तुमच्या स्टार्टअपला सपोर्ट करायला स्वतः मायक्रोसॉफ्ट हेल्प करणार to make your startup registered, to support your startup, to run your startup and to fund your startup. So एवढ्या गोष्टी मला नाही वाटत कुठल्या कॉलेज देतं. नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉईंट हा आहे, फक्त स्टार्टअप, कोर्सेस, डिग्री, सर्टिफिकेट्सच नाही तर इंटरनॅशनल टूर्स देखील तुम्हाला इथे मिळणार आहे. इंटरनॅशनल टूर्स म्हणजे कोणचे कोणचे बरं? जे मोठमोठे इंटरनॅशनल कंपनीज असतात, जे आउट ऑफ इंडिया असतात, जसं की मलेशियामध्ये, सिंगापूरमध्ये, यू एस एमध्ये. सो तुम्हाला अशा बाहेरच्या देशांमध्ये international tours, international internship work, field work देखील तुम्हाला एक्सपिरियन्स या कोर्समधनं मिळणार. अँड I don't think हे सगळं कुठलंही प्रायव्हेट कॉलेज किंवा कुठ कुठलंही नावाजलेलं कॉलेजसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करतं. इंटरनॅशनल टूर्स तर आहेतच, पण त्याच्यासोबत सोबत इंडियामधले जेवढे पण हायटेक सिटीज आहेत, बेंगलोर झालं, दिल्ली झालं, हैदराबाद झालं, अशा हायटेक सिटीजमध्ये देखील तुम्हाला इंटर्नशिप्स, प्रोजेक्ट्स आणि बऱ्याच वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीजसाठी सुद्धा सपोर्ट मिळणार. तुम्ही बोलले मॅम आता तर मी इंटरेस्टेड आहे, कुणाचा कोर्स आहे, कुठे आहे हा कोर्स, प्लीज इन्फॉर्मेशन देता का तुम्ही आम्हाला? तर हा कोर्स लॉन्च करणारा the most great platform म्हणजे की वेलॉसीज. वेलॉसीज हे एज्युकेशनल पार्टनर आहे जे की अशाच व्हरायटी ऑफ कोर्सेस लॉन्च करतं.
वेलॉसिसनी मायक्रोसॉफ्टच्या कोलॅबरेशनमध्ये हा बी टेक सी एस सीचा कोर्स लॉन्च केला आहे. पुण्यामध्ये AjinkyaDYPatil नावाची जी युनिव्हर्सिटी आहे, जसं की तुम्ही मागे बघू शकता, हे असणार आहे तुमचं कॅम्पस. AjinkyaDYPatilUniversityची degree with collaboration in Microsoft या दोघांना मिळवून ॲज अ नॉलेज पार्टनर वेलॉसिसनी हा कोर्स लॉन्च केलेला आहे. डिग्री कुणाची मिळणार? अजिंक्य डी वाय पाटीलची. आणि सर्टिफिकेटवरती मायक्रोसॉफ्टचं नाव येणार की नाही? तर हो, येणार, in collaboration with Microsoft. So इतके बेनिफिट्स आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जे तुमच्या प्रत्येकाच्या मनात एक क्वेश्चन मार्क असेल की मॅम, कोर्स तर आवडला, कॉलेज पण चांगलं आहे आणि मायक्रोसॉफ्टचं सर्टिफिकेशन हवं आहे, फीस किती असणार? सो जर फीस तुम्ही नॉर्मली टेक्निकली कॉलेजकडं गेले तर कुठे ना कुठे तुम्हाला जास्त पे करावं लागेल, but we as a platform, as a educational platform तुमच्यासाठी एक फी कन्सेशन स्कीमसुद्धा घेऊन आलेलो आहोत, ज्याच्यामध्ये आम्ही फी वेवर देणार आहोत. फी वेवर म्हणजे जी नॉर्मल फीज आहे कॉलेजची त्याहून कमी फीजमध्ये, that to without donation, तुमचं ॲडमिशन या टॉप प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये आम्ही करणार आहोत. आम्ही म्हणजे campusdekho dot A आयचा हा एज्युकेशनल प्लॅटफॉर्म. जसं की आमची टॅगनल टॅगलाईन आहे the admission corridor. इथं येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं एक मत असतं, एक फ्युचरचं ड्रीम असतं की आम्हाला चांगलं कॉलेज मिळावं, पण फीजमध्ये पण आम्हाला एवढं फीज परवडत नाही. बाहेरच्या मोठमोठ्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजचा प्रॉब्लेम हा असतो, साडेचार लाख, पाच लाख इतकी हाय फीज आहे. So in affordable fees with all of the opportunities, campusdekho dot A आयचा प्लॅटफॉर्म एक एज्युकेशनल रिव्होल्युशन म्हणून हे एक कोर्स तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आला आहात. जर तुम्हाला फीसची माहिती, या कोर्सची आणि जास्त डिटेल्ड माहिती हवी असेल तर हा जो स्क्रीनवरती नंबर आहे ह्या नंबर्सवरती तुम्ही कॉल करू शकता. प्लस डिस्क्रिप्शनमध्ये जे गुगल फॉर्म आहे ते गुगल फॉर्म देखील फिल करू शकता. आणि ॲडमिशन घेण्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर लवकरात लवकर कॉल करा. Seats are filling very fast. अशी युनिव्हर्सिटी नाही आहे जिथं एका ब्रांचमध्ये हजारो विद्यार्थी असणार आहे. It is a university with limited seats, so hurry faster, don't compromise for less आणि तुमचं फ्युचर आमच्यासोबत सिक्युअर करा. All the very best for your future. We are there to support you in all of the educational steps. Thank you so much.